नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधींचा विषय पुन्हा पुन्हा चर्चेमध्ये येतो, त्याची दोन कारणं आहेत. एक तर सध्या ते स्वतः एका संविधानिक पदावरती आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, लोकसभेमधले 100 खासदार आहेत, अशा एका मोठ्या पक्षाचे ते नेते आहेत, हा एक भाग. दुसरी एक गोष्ट अशी की ज्या पद्धतीनं ते गुप्त असे परदेशी दौरे करतात त्याच्यामुळं, किंवा ते त्यांच्या पक्षाच्या संघटनेच्या संदर्भामध्ये किंवा भारत जोडो यात्रा असे काही त्यांचे विषय असतात ज्याला कुठलाही शेंडा बुडखा नाही, आगा पिछा नाही. अचानक त्यांना काहीतरी आठवतं, ते भारताची पदयात्रा सुरू करतात. ज्या राज्यामध्ये निवडणूक आहे त्यांचा पक्ष निवडणूक जिंकला तरी त्यांना फिकीर म्हणजे आनंद नसतो, आणि त्यांचा पक्ष हरला तर काय प्रश्नच नाही. आत्ताची गोष्ट अशी आहे की ज्या 4 राज्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्या चारही राज्यामध्ये एकीकडे सत्तेमध्ये आणि बाकीच्या 3 ठिकाणी Congress प्रमुख विरोधी पक्ष आहे. हरियाणा, उत्तराखंड आणि त्याच्यानंतर छत्तीसगड या तिन्ही ठिकाणी Congress हा प्रमुख विरोधी पक्ष आहे आणि तेलंगणात Congress सत्तेवरती आहे. ह्या चारही ठिकाणच्या निवडणुकीमध्ये सत्तेवर असतानाही हारले, जिथे विरोधी पक्ष म्हणून आहे त्याही ठिकाणी हारले, सपाचाट झाले. ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये काहीतरी आत्मचिंतन करावं, सिंहावलोकन करून पाहावं, आपलं जुनं काय काय नाही काय झालं ते, कार्यकर्त्यांना बोलावं, बैठकी घ्याव्यात, काहीतरी करावं. हे सगळं सोडून राहुल गांधी अचानक त्यांच्या नेहमीच्या शैलीप्रमाणे गायब झालेले आहेत. व्हिएतनामला गेले असं सांगितलं जात आहे. व्हिएतनामला कशामुळे मी म्हणतोय की काही पत्रकारांनी अतिशय बारकाव्यानं गेल्या जून जुलैपासून राहुल गांधी परदेशी राजदूताला कसे भेटले, राहुल गांधी Congress चे अध्यक्ष, त्याच्यानंतर मल्लिकार्जुन खडगे यांच्या सगळं त्यांच्याबरोबर त्यांच्या विविध पदाधिकाऱ्यांशी कशा बैठका झाल्या, व्हिएतनामी अम्बॅसी <clears throat> दूतावास, हे सगळं तारखानिशीर सांगितलेलं आहे. जून जुलैमध्ये कसे भेटले, सप्टेंबरच्या आधी कसे भेटले, सप्टेंबर ऑक्टोबरच्या नंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कसे भेटले, जून आता पर जानेवारीमध्ये, सगळं बारकाव्यानं सांगितलेलं आहे. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आत्ता लोकसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे अतिशय महत्वाचं आहे ते चालू आहे. याच राहुल गांधींनी आत्ताचीच गोष्ट आहे, मतदार याद्यांच्या संदर्भामध्ये एक प्रश्न उपस्थित केला आणि ती Maharashtra तल्या मतदार याद्यांमध्ये <clears throat> नेहमी अडचण होती अशी की राहुल गांधी जिथं किंवा बाकीचे विरोधी पक्षांचे तर हीच बोंब आहे की ज्या ठिकाणी हे निवडणूक हरतात तिथंच फक्त हे शंका उपस्थित करतात. ज्या राज्यांमध्ये त्याच काळामध्ये समजा एकाच वेळी 2 राज्यांमध्ये निवडणुका झाल्या आणि ज्या ठिकाणी हे जिंकले त्याच्यावरती काहीच बोलत नाही, तिथं सगळं व्यवस्थित असतं. म्हणजे आत्ताची गोष्ट आहे, जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका झाल्या ते सगळं ठीक आहे, Maharashtra मध्ये निवडणुका झाल्या की लगेच बोंब.
हे जे काही चालू आहे त्यांचं, बरं जबाबदार काय होतं की जो कोणी कुठल्याही संविधानिक पदावरती बसलेला आहे, राजकीय क्षेत्रात काम करतो आहे, सामाजिक क्षेत्रात काम करतो आहे, अशा सगळ्या व्यक्तींना हा माझा वैयक्तिक दौरा आहे, हे माझं खाजगी आयुष्य आहे, हे म्हणायला ठीक आहे. व्यक्ती स्वातंत्र्य म्हणून आपण तत्व म्हणून हे मान्यही करू. राहुल गांधींनी त्यांच्या आयुष्यात काय करावं त्यांचा प्रश्न, हे सगळं बरोबर आहे. पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा नेता तुमच्या समोर असतो, सगळ्यांच्या समोर असतो, विशेषतः पक्ष कार्यकर्ते त्यांचे जे अगदी कट्टर हार्डकोर वोटर आहेत ते आजही Congress कडे 10-15% असा स्वतःचा हक्काचा मतदार आहे संपूर्ण भारतात. बाकीच्या कुठल्याही विरोधी पक्षांना हे भाग्य लाभलेलं नाही. इतका दीर्घकाळचा हा पक्ष आहे, त्याचे जे काही नेते, त्याचे कार्यकर्ते संपूर्ण भारतभर पसरले, त्या सगळ्यांनी मिळून एक विशिष्ट त्यांचा त्यांचा मतांचा आधार आजही कायम आहे. त्याच्या वरची ते मतं मिळू शकत नाहीत आणि जिंकत नाहीत, ती गोष्ट वेगळी. मग तुम्ही जेव्हा असं अचानक काहीतरी म्हणजे तुम्ही गायब होऊन जाता आणि त्याचं उत्तर देताना तुमचे सगळे प्रवक्ते, तुमचे नेते, तुमचे कार्यकर्ते अडचणीमध्ये सापडतात आणि ह्याचं कुठलाही अधिकृत खुलासा येत नाही. चायनीज कम्युनिस्ट पक्षाबरोबर तुम्ही काय करार केला पक्ष म्हणून, की 2009ची गोष्ट आहे, आज तागायत त्याचा खुलासा Congress ने केला नाही. बरं नका करू, तुमचा प्रश्न आहे तो. पण त्याचे जेव्हा तोटे तुम्हाला सहन करावे लागतात, तुम्हाला जेव्हा वारंवार पराभवाला तोंड द्यावं लागतं, जो काठावरचा एक मतदार आहे जो तुमच्या वर्तनामुळे तुमच्याकडे येऊ शकतो किंवा तुमच्यापासून दूर जाऊ शकतो, तर अशा वर्तनामुळे तो दूर निघून जातो. एक मी तुम्हाला फार साधी त्याच्यातलं थेरी, त्याच्यातले गणित समजून सांगतो. कुठल्याही राजकीय पक्षाचा म्हणून एक कट्टर असा त्याचा त्याचा मतदार आहे आणि स्वाभाविकचपणे त्याच्या म्हणजे विरोधामधला सुद्धा असा एक मतदार, असं एक साधारणतः 15-20% जवळपास कुठल्याही मोठ्या पक्षानं स्वतःचा एक असा मतदारांचा बेस, पाया तयार करून ठेवलेला असतो. आता नंतर जी परिस्थिती उद्भवलेली आहे, कसा प्रचार केलेला आहे, काय वेळेवरचे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, नेतृत्वानं काय नव्यानं सिद्ध केलेलं, ह्याच्यामुळे उरलेला जो वरचा अजून एक तितका जो मतदार तुम्हाला लागतो तो तुम्हाला खेचून आणावा लागतो, तो तुमच्याकडे रेडीमेड तयार नसतो, जो पक्ष स्वतःचा मूळ पाया हा पक्का जास्तीत जास्त करत जाईल तितकं तितकं त्याला निवडणूक ही सोपी होत जाते. कारण की एक जर पाया पक्का असेल, संघटना पक्की असेल, तर त्याच्या आधारावरती नंतर खेचून आणायची जी मतं जेवढी तुमची संख्येनं कमी होतील तितकं तुमच्या शक्यता पुढच्या वाढतात. Congress च्या बाबतीत नेमकं उलट होत चाललेलं आहे. Congress चा जो मूळ पाया आहे तो कमी कमी होत चाललेला आहे आणि नंतर त्याच्या पुढे वेळेवरती मतदाराला खेचून आणायची जी शक्ती असावी लागते नेतृत्वामध्ये, नवीन तयार झालेले प्रश्न उपस्थित झालेले त्याचा फायदा घ्यावा लागतो, ती पण कमी होत चाललेली.
आता तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुमचा मूळचा पाया आहे तो ढासळत चाललेला आहे. अगदी Maharashtra तली गोष्ट आहे, Sushil Kulkarni ंनी वेगळा Video केला. SC ST sale अनुसूचित जाती जमातीच्या कितीतरी पदाधिकाऱ्यांनी Congress च्या सरळ भाजपमध्ये प्रवेश घेतला. हे पदाधिकारी कोण आहेत, काय आहेत, त्यांचे काय म्हणता येईल त्याला पदं काय होते, त्यांचा प्रभाव किती, याचा आपण नंतर विचार करू. त्यांनी मांडलेला जो मुद्दा आहे की ह्या सगळा वर्ग वारंवार Congress ला मतदान करत आला होता, पण त्या तुलनेने यांनी आमच्याकडे बघितलं नाही. ह्याच्यातलं तुम्ही वैयक्तिक भाग बाजूला ठेवा, त्या एखाद्या माणसाला काय पद मिळालं नाही, विधान परिषद भेटली नाही, काय समजा तुम्ही, ती एक गोष्ट झाली. पण दुसरा त्याच्यातला गंभीर मुद्दा हा आहे की तुम्ही तुमचा पाया म्हणून जो वर्ग गृहीत धरत चालले होते, कुठल्या कारणानं जर तो पाया ढासळत चालला असेल तर ते लक्षात घ्या, गंभीर गोष्ट आहे. राहुल गांधींच्या परदेशी दौऱ्यावरती नुसती टीका एक टीकाकार म्हणून आम्ही करत नाहीयेत. जेव्हा तुम्ही असं म्हणता की विरोधी पक्ष मजबूत पाहिजे, ह्या सगळ्यांनी बोंब केली होती आणि हा मुद्दा आम्ही वारंवार उपस्थित केला की विरोधी पक्षाची जर नसेल तर लोकशाही कशी चालणार. आणि एक मोठ्या प्रमाणातला विरोधी पक्ष 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये लोकांनी निवडून दिला. 234 इतकी संख्या प्रचंड मोठी संख्या आहे. भारताच्या इतिहासात इतक्या मोठ्या संख्येनं विरोधी पक्ष कधी नव्हता लोकसभेमध्ये. मग जर आज 234 इतकी प्रचंड संख्या विरोधकांची लोकसभेमध्ये असेल तर त्या विरोधकांनी आता एक वर्ष व्हायला लागले त्या निवडणुकाला, अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण सक्षम विरोधी पक्ष कसे आहोत हे सिद्ध करायला पाहिजे होतं ना. आणि राहुल गांधी प्रत्यक्ष विरोधी पक्ष नेते पदावरती बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर जबाबदारी आहे. म्हणजे केवळ Congress पुरतच नाही, तुम्ही सगळ्या विरोधी पक्षांचे नेते आहात एका अर्थाने. आणि तेव्हा सगळा विरोधी पक्ष हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आहे, कसा बळकटपणे लोकांचे प्रश्न घेऊन समोर येतोय दिसायला पाहिजे, हे तर दिसतही नाही. आणि प्रत्यक्ष जेव्हा युद्ध असतं म्हणजे आता अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि युद्धाच्या वेळेस तुम्ही पळून गेले अशा तंबूमध्ये. जेव्हा लढाईचा खरा डंका झडाया लागला, जो तो आपापल्या तंबूत दडाया लागला, असं जे भटांनी लिहिलेलं आहे, तसं जो तो सोडा हा नेताच तंबूमध्ये दडायला लागला परदेशामध्ये जाऊन. उसंतवाणी राहुलचा गुप्त दौरा परदेशी कायते मुळाशी त्याच्या आहे. सण समारंभ सोडून आपले विमान गाठले विदेशाचे. पक्षासाठी तरी कुठे आहे वेळ, कशाचाही मेळ जमेची ना. कार्यकर्त्याच्या ना Delhi ती पाठीशी चाले कशी बशी संघटना. पक्ष जिंको हारो काही नाही खंत, विदेशी पसंत मौज मजा. पक्षाकडूनही येईना खुलासा, कुणाला भरोसा काही नाही. भाजपचा खरा स्टार प्रचारक काँग्रेसी मारक कांत म्हणे, काँग्रेसी मारक कांत म्हणे. राहुल गांधींच्या अशा वागण्यामुळे, वेळेवरती पाठ दाखवून पळून जाण्यामुळे, युद्ध सोडून सेनापतीच जर निघून गेला तर सैन्याने लढायचं कसं?
आता जी परिस्थिती आहे त्याचा सगळा फायदा म्हणजे काठा म्हणजे बहुमत हुकलं, आपल्या सहकाऱ्यांच्या आधाराने सत्ता स्थापन केली, एक मोठा आघात प्रत्यक्ष सत्ताधाऱ्यावरती संख्याबळाच्या दृष्टीनं झाल्याच्या नंतर अपेक्षा अशी होती आता की त्यांच्या या सांख्यिक दुबळेपणाचा फायदा विरोधकांनी घ्यावा. आणि नेमकी परिस्थिती उलटी झालेली अशी की ते संख्येनं कमी झाले तरी ते बळकट आहेत, त्यांचा आत्मविश्वास बळकट आहे. आता वक्फचं जे बिल आलेलं आहे, काय विधेयक जे आलेलं आहे ते मंजूर करण्याच्या दृष्टीनं फार व्यवस्थित व्यूहनीती त्यांनी आखलेली आहे, ती यशस्वी होताना दिसते आहे. आणि याच्या नेमकं उलट याचा फायदा घ्यायचा सोडून राहुल गांधी परदेशी पळून जात आहेत. आत्ता जे आंदोलन वक्फच्या विरोधामध्ये, बिलाच्या विरोधामध्ये जेव्हा केलं जात आहे तेव्हा Congress पक्ष त्याच्यात कुठंच नाही. केवळ Congress पक्षच नाही, बाकीचेही सगळे इंडिया आघाडीतले घटक पक्षांनी तिथं त्याच्याकडे पाठ फिरवलेली आहे. राहुल गांधींना म्हणूनच त्यांच्यावर टीका होती की हा भाजपचाच खरा स्टार प्रचारक आहे आणि Congress चा मारक आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.